ठाणे जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलं असताना दुसरीकडे साथजन्य आजारांचा धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू सारख्या रुग्णांची संख्या बघता रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात विशेष खबरदारी घेतली आहे. साथीच्या आजारांनी ग्रस्त रुग्णांसाठी विशेष अद्ययावत कक्ष स्थापन केला आहे. औषध साठा, आपत्कालीन पॅरामेडिकल टीम सज्ज ठेवण्यात आलेली आहे. जुलै महिन्यात पावसाने जोरदार बॅटिंग केली असली तरी राज्याच्या विविध भागांमध्ये साथीचा आजार वाढतो आहे. यामध्ये लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू, मलेरियाचा प्रादुर्भाव वाढताना दिसत आहे. ठाणे जिल्ह्यात साथीच्या आजारांची चिंता व्यक्त केली जाते. सरकारकडून साथीचे रोग पसरणार नाहीत यासाठी खबरदारी घेतली जात असून जिल्हा आरोग्य प्रशासनाने डेंग्यू, मलेरिया, लेप्टोस्पायरोसिस अशा साथजन्य रुग्णांच्या उपचाराची उत्तम सोय सिव्हिल रुग्णालयामध्ये केली असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉ.कैलास पवार यांनी दिली आहे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या तापजन्य आजाराबरोबरच कावीळ, गॅस्ट्रो अशा रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी अद्ययावत कक्ष उभारला आहे. कक्षात उपचारासाठी लागणारी सर्व आयुधे सामुग्री सज्ज ठेवण्यात आलेली आहे. लेप्टोस्पायरोसिस आणि डेंग्यूची लक्षणे मोठ्या प्रमाणात बदलू शकतात, ज्यामध्ये फ्लूसारखी सौम्य लक्षणे ते गंभीर आजारापर्यंत आहे. सामान्य लक्षणांमध्ये उच्च ताप, डोकेदुखी, स्नायुदुखी, थंडी वाजून येणे, उलट्या होणे, कावीळ आणि डोळे लाल होणे यांचा समावेश आहे. तर पावसाळ्यात साचून राहिलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती होऊन त्यामध्ये डेंग्यूचा धोका वाढतो, तर उंदराच्या मूत्रापासून लेप्टोस्पायरोसिसचा धोका वाढतो. त्यामुळे पावसाळ्यात जास्त दिवस पाणी साचवून ठेवू नका. तर बाहेर जाताना पायात बूट घालावेत. तुंबलेल्या पाण्यातून घरी आल्यावरती साबणाने स्वच्छ हातपाय धुवावेत. कुठे जखम झाली असल्यास ती भिजणार नाही याची काळजी घ्यावी. पाणी उकळून प्यावे. अशा काही गोष्टींची काळजी या दिवसामध्ये घेणं गरजेचं असल्याचं यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी म्हटले.
जी आपल्याला पुढचा जो अनुभव आहे, पूर्वी जो अनुभव आहे त्याच्यावरनं ते 2005च्या पुरानंतर किंवा बाकीच्या गोष्टीनंतर असा पूर आला, महापूर आला आणि पाणी जर लॉक झालं तर बऱ्याच ठिकाणी Leptospira, dengue, viral fever, diarrhoea याची साथ येते बऱ्यापैकी. आणि त्याच दृष्टीनेच आपण सिव्हिल हॉस्पिटल हा जिल्ह्याचा रेफरल हॉस्पिटल आहे, त्याने आपण हा एक वार्ड जवळपास 40 ते 45 बेड याच्यामध्ये आहेत. या वार्डमध्ये आपण हा वार्ड त्यासाठीच वेगवेगळ्या आजार जे संसर्गजन्य आजार त्यासाठी रिझर्व ठेवलेला आहे. तर जर केसेस जर वाढल्याच समजा याच्या डेंग्यू किंवा लेप्टोस्पायरा किंवा व्हायरल फिवरच्या किंवा डायरियाच्या वगैरे, तर त्यासाठीची ही व्यवस्था आहे. आणि इकडे स्टाफ वगैरे सगळं हे केलं, सगळं व्हेंटिलेटरपासून मशीन्स वगैरे सगळे आपले अवेलेबल आहे. मेडिसिन पुरेशा प्रमाणात अवेलेबल आपल्यासाठी हे फाईट करण्यासाठी. अशी काही साथ येऊ नये ही इच्छा आहे. परंतु जर असं काही आलं, डिझास्टर काही असं आला किंवा वाढल्या अशा काही केसेस, तर नक्कीच ती त्याला तोंड देण्यासाठी किंवा लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत एवढं नक्कीच सांगेल. मेडिसिनच्या दृष्टीने, पाठच्या दृष्टीने आम्ही सुसज्ज आहोत. जर असा काही प्रकार घडला तर आपण त्याला सामोरं जाण्यासाठी तयारी करून ठेवलेली आहे. इच्छा एवढी आहे की असं काही होऊ नये, पण जर आलेच केसेस तर आम्ही नक्कीच त्यांना ट्रीटमेंट करू आणि कुठल्याही पेशंटला ट्रीटमेंटपासून वंचित राहील असं होईल असं कधी होऊ देणार नाही. एवढी काळजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आरोग्य डिपार्टमेंटमध्ये आपण घेतो आहे.